नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. सो आज आहे धुलीवंदन आणि हे बघा भाई इथं काय करतंय, साजिश चालू आहे. इधर इधर कैसे एक कलर सगळे एक कलर आणले, एक कलर मिक्स करतोय. आता कलर बिलर मिक्स करू आणि जाऊ ॲक्वामध्ये. तिकडं सगळी पोरा जमले असतील हल्ली. आम्ही लेट झालो, काल गेलतो नाईटला तर लेट आलो, त्यामुळे जरा झोपलेलो. तर आता जाऊ ॲक्वामध्ये आणि बघू कोण कोण आलाय. तरी बघा ही अशी काहीशी होली चालू आहे. ही पोरा पालतान, ही तशी पोरा पिचकाऱ्या विचकाऱ्या भरतान. पहिले हरके माझ्या राहिलेच नाही कुठल्या होलीला. पहिले म्हणजे काय, कोण घरांशाने बाहेर निघेल, हे धुपवलाच काय दादा. पण पहिलीची होली ना आताच्या होलीमध्ये काय वाटतं तुला?
आता नाही रे, आता सगळी घरात बसू, घरात बसताना डायरेक्ट कोण निघाला ना त्यांना पण दरवाजा ठोकून ठोकून घरातून बाहेर काढायला लागतं, तेव्हा येतात ते बाहेर. काय बोलायचं आता?
आता आम्ही फायनली ॲक्वामध्ये पोहोचले आहोत आणि हवा का इथेशी चालूच आहे खेळ यांचा. काय करता नाही. ही नाणी अजूनपर्यंत कोरी आहे. हे अनिकेत पाटील कसला फुगा आणलाय काय माहित नाही. आणि हा सार्थक मस्कर, हा अमोल पाटील.
सुंदर असा नजारा 5 मिनिटात आपल्याला नजर बघायला भेटेल.
हे मोबाईल व शी ते थांब.
तुम्हाला होलीची हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
याचा सार्थकचा फुगा फुटला नाही, लय जोरात लागला, लय जोरात. ये ये यो. याचे ब्लाऊज बघा तो ब्लाऊज, याचे ब्लाऊज बघा तो. तर आता बघितलं तू असेल तुम्ही 0 मिनिटं इथे धुरकूस मारलेला आहे. अनिकेतचा नियम. आता थांबा, आपण पण काहीतरी करू, आता काहीतरी करू आपण पण.
हॅलो. चटिंग पाहिजे का चटिंग? ना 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 ना.
बेकार बेकार.
अंडा का फुटला? मी पण त्याच सांगतो, अंडा का
तुम्ही अंड्याला डगर आणलेला आहे.
आमच्या आईने अंडा
शे.
तो पण शिटा मागलेला आईने पण. करा कनेक्ट, ह्याला कर कनेक्ट. याला कर कनेक्ट आता.
माझा आवाज येईल का आवाज तिथे?
येईल घे आता. स्टार्ट कर.
तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मला अख्ख्या भिजवले आई. मी पण बादला घेतला, कलर बिलर पेंट टाकले. हे बघा आता फेस बीस बनवले मस्त. आता नाही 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 थांब ना, थांब नाही डोल्यान बिल्यान नाही. तर वाट लावतो बघा मी. लिवल हे बी टाकली सगळा लाकरी बिकारी. काय प्लॅनिंग चालू आहे काय माहित नाही, पण खतरनाक काहीतरी चालू आहे. पण ठीक आहे, तरी पण आपणच जिंकू या लढाईमध्ये. असा काहीसा अवतार झाले एंडिंगला. एंडिंग नाही म्हणजे अजून सुरुवात आहे. हे बघा पोरा आले आणि इथं कलर लावला आपल्याला, कलर लावतात.
अमोल, अमोल.
आणि यो काल्या बघा टरबूज आणले.
टरबूज आणले डोक्यांपर्यंत. टाकू नको बॅनर.
आता सगळे चालल्यान वर्गणी मागायला, बघू कोणची मत होतं त्याने बघू.
500 तरी होतील आम्हाला, 500 500 तरी करा.
आता महिंदा.
कार सगळी.
आणि आता आमचा टार्गेट 1100 रुपये जमा झालेले आहे. हा नाही नाही, आम्ही विकतच घेणार आहे.
पुढं पण ते आणि मग ते जास्त दे.
आम्हाला अशा नको.
1100, सुमितचं आलं 200.
सुमितचं 200 आलं.
नाही नाही, तू
ए
सुमितचं 200 आलं.
पैसे आणि शॅम्पूला वरती 8 रुपये पण पाठव.
सुमितला धन्यवाद दे.
सुमितचं 200 रुपये आलं.
आणि सुमितने पण 200 पाठवल्यात आणि सुमितचा धन्यवाद मनापासून. आणि आता 1100 1300 रुपये झालं जमा आपल्यावर.
मंडल आभार आहे.
आता बघू रस्त्याला जो दिसत त्याला, हे पैसे नाही. अरे काय आहे?
<laughs>
अरे यार,
कलर नको रे.
हा अरे शाबास, धन्यवाद. 200 रुपये अजून खात्यामध्ये जमा. आणि कलरची पुडी नाही, कलर नाही, कलरच आहे, कलरच आहे, कलरच आहे.
ऑइल बेड, ऑइल बेड, जपतीर कलर.
वा. वा.
मग
चला चला, दलानवाले आमचे दलानवाले आहे.
चला चला,
पाच सहा त्याला.
पाच सहा जणांचे पैसे दे. अरे एक दल्लाचं दे, बाद झालं तरी पण एक दल्लाचं दे, बाद झालं.
आई बघ किती देत. अच्छा ग बाबा.
अरे बास बास, अरे बास, आम्ही खुश आहे, खुश आहे. आणि अशा प्रकारे माय मावशीकडून 50 रुपये आलेले आहेत, हे पण लिहून ठेव.
सगळ्याकडून किती भेटतात?
50-50 गोळा करू ह्याच्यात लई मोठा आपण.
बोल बोल.
महिंदानी काहीतरी 400 रुपये दिलं, भावापानी 300 रुपये दिलं आणि आपाने 200 रुपये दिलं, वहिनीने 200 रुपये दिलं आणि अजून कोणी हा, त्या मामाने 50 रुपये दिलं, परत यांनी मेडिकलवाल्यांनी 50 रुपये दिलं आणि माई मावशीने 50 रुपये दिलं.
मेडिकल माई मावशीने.
अशा प्रकारे काहीतरी 1500 रुपये जमा झाले आहे. आता वाट लावू. आता या दुकानाला आल्यावर, कुसुमाईच्या दुकानाला आल्यावर आता आम्ही आणि बघू शकता आता इथंशी काहीतरी आपल्याला दान धर्म भेटेल जरासा.
वसुली द्या चला. हे भाजी बिजी कोणी मागवले तो?
डिलिव्हरी द्या.
मग धर काय पण देऊ ना.
नाही नाही, याला दे कोबी. हा चला, इथे अजून 50 रुपये जमा झाले.
दुकानात.
लाव.
ए पती मेडिकल उघड.
चला चला चला, अजून 100 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहेत.
चला चला चला.
चला चला, 100 रुपये, 100 रुपये प्रॉफिट, 100 रुपये प्रॉफिट.
चला, 100 रुपये, 100 रुपये.
आता
हॅपी होली आम्ही.
बर्थडे, आप्पाचा बर्थडे पण उचलून आई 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 दे जाते हे पे जात आई, आलोय पप्पा.
आपाचा बर्थडे पण आहे.
आलो आता नाणी कोण जाऊ नंतर आलो.
हॉलवर जाऊ इथून पण घेऊ.
ए, ए, किती करे?
महिंदा पण घेतलं, वहिनी पण घेतलं.
बर्थडेचं वेगळं, बर्थडेचं वेगळं, बर्थडे पण आहे.
बर्थडेचा वेगळा आणि होलीचा वेगळा.
होलीचं वेगळं. अरे बाबा बाबा.
हे काहीतरी नको एवढं.
कमीत कमी 1000 तरी.
2000 नसतील झालं, पण 1500च्या वरतीच झाले.
तसं पण झालेत ना.
तरी पण चारच दुकानं करली.
हा.
चारच दुकानं करली.
रुपये भेटला आपल्याला. पण आपलं पण येतील अजून ते वेगळं. अशा प्रकारे आमच्याकडे टोटल 3-4 हजार रुपये जमा झाले.
आता मी माझीच
शब्द नाही.
आता आम्ही
आणि यो कलर पोपट कलर खतरनाक आहे.
पोपटाचेच लावू पहिले.
वाट लावू रातचे फक्त बघा स्टॉक.
पतिक भाईच खुशी बघ, खुशी बघ पतिक भाईची.
मेडिकल बंद आहे, दादाला फोन कर.
त्यांनी मान
आणि या यो दुकान राहिले, या दुकानाचा कोण बसतं दुकान आणि त्याचे पण पण पैसे घ्या.
काय बसताना तो एक
आणि यो कॉन्ट्रॅक्ट भेटले, याचं पण मागे एक रहस्य आहे. काय येऊ सगळा साफ केल्यावर आम्हाला आई 200 रुपये द्यायचे. आणि ह्यो सगळं आम्ही 200 रुपयासाठी करतो. करू करू सगळं करू.
एवढी मेहनत 200 रुपये.
माकुटी थांब, दिसायला नाही पाहिजे मी.
घरांची निंगो राणी लादा.
ते येते ना जर.
नवरा पोको ये.
नदीवा.
आधी
बास झाला, बास झाला, बास झाला.
मावश्या बहिणूला.
या या पोका या, जरासा पोका या.
या, आयुष्कर घे, आयुष्कर घे.
गाडी मागवर.
गाडी मापाला आल्या.
माझी कुर्बानी नाही, मी जाणार.
पैसे दे. 500ची नोट कर, 500ची नोट, 500ची नोट, 500ची नोट. स्कॅनर.
बुरा ना मानो कोली है.
ए भेटली रे.
नाही नाही, मानो कोली है.
ए, thank you for this, thank you for this, your contribution.
चला चला चला.
Vlog आहे रे, व्लॉग आहे. शिंगा कर शिंगा.
आता बरेच पैसे, 2,000 रुपये आम्हाला झालं जमा वसुली करून आणि आमच्या यांचे वेगळंच. तर आता चालल्या नदीवर आंघोळ लावायला. शॅम्पू घेतला, ब्रँडिंग नाही करायचं मला, पैसे नाही चालू झाले अजून, नंतर करू. चला आता नदीवर.
स्पॉन्सर कोण भेटला तर तुम्ही
शॅम्पूचं नाव नाही घ्यायचं.
शॅम्पूचं नाव नाही, फुकटची ऍडव्हर्टाईज नाही करायचं.
ॲडव्हर्टाईज दुकानात नाही आणले.
हर्षू दुकाना, ओमकार हर्षू किराणा स्टोर अँड मार्ट, जाऊन नक्की एकदा व्हिजिट करा. आणि सॉरी, फक्त ओमकार, ओमकार.
किराणा मार्ट.
आणि जा व्हिजिट करा, भरपूर सामान भेटेल तुम्हाला योग्य त्या दरात.
2000 सामान भरा.
आणि चला नदीवर.
तर अशा प्रकारे आता आम्ही नदीवर पोहोचल्या. आमची नदी लई भारी बनवली. अशा प्रकारे अनिकेत पाटील बघा, नदी बघा आमची कसली भारी बनवली. एवढी उंच नव्हती, लई भारी बनवली आता. मस्त पद्धतशीर धरण बिरण बांधल्या, बघू शकता. काम चालू आहे, अजूनपर्यंत झाला नाही. आणि पोरा आंघोळ लावायला ऑलरेडी आलेली आहेत. आपण पण आंघोळ बिंगोल करू आणि संध्याकाळच्या पार्टीची तयारी. चला, हे बघा हर्षू.
हॅपी होली गाईज.
थांब थांब थांब. बापाचा पोऱ्या सेम त्याच्यावर दिसत. बांधावरचा हिरो. तर बघा, ही आमची गावची नदी. बघा, तिकडे आता बाकीची पब्लिक पण आली आंघोळ गावाला. यो बघा, कोण बोलेल यो काय डेव्हलप आहे काय? या डेव्हलपमेंटच्या मागे आमचा गाव आहे. यो गाव बघा आमचा. निसर्गरम्य एकदम. आता हे पोरं आहे का काय? हा, पेंद्रिया. तर पोरा एन्जॉय करा. तर अशा प्रकारे मी घरी आलो. काय फायदा नाही आला. एवढी भारी आंघोळ धुतली, त्या कॉलनीला आलो ना, या पोराही परत नाकवला. हे बघ कसा लाल करून ठेवले. आता परत घरी आंघोळ करतो, फ्रेश वगैरे होतो, थोडा नाश्ता करतो आणि सामान आणायला जातो. संध्याकाळी पार्टी आहे, पार्टीची थोडी तयारी. हा, चला. हा, तर अशा प्रकारे आमचा झालाय खेळून बिलून, फ्रेश वगैरे झालो, कलर काही निघाला नाही. आता जातो जरा ॲक्वामध्ये, व्हिडिओ वगैरे एडिट करायचे आणि बघू सामान आणायला जाईल कोणाला तरी सोबत घेऊन. चला. सो आता आम्ही चाललो आहे सामान आणायला. प्रतीक भाऊ आहे, अमोल आहे. आता सामान वगैरे घेऊ आणि बघू काय काय लागतं कोणाला, काय काय ते सगळं घेऊ. दारू प्यायला तर कोण नाही. तेल बिलचा बॉक्स घेऊ आणि संध्याकाळी डायरेक्ट बघू फार्म हाऊसला. चला. सामान आणून पण ना कामाचं.
इधर नहीं हुआ तेरा.
कामा करायची पोरा बघा इथं आणि इथं तोंडा बघा किती आहे. इथं आम्ही काम करून जीव सगळे सारून तिकडे कसा घसा.
लगेच तोंड वाजला.
संध्याकाळच्या पार्टीनंतर मी आता उठलोय, खूप झोप आलेली. तर इथे करूया आपण आपला ब्लॉग आहे. भेटू लवकरच नवीन कुठल्या तरी व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.